सार्वजनिक गणपती उत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर आज सर्व प्रशासनातील अधिकारी, त्यामध्ये पोलीस, नगरपालिका, PWD, त्याचप्रमाणे MSCBचे अधिकारी यांच्या समक्ष आज आपण जो विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गाची, त्याचप्रमाणे जे संगमनेर शहरातील मुख्य तीनही विसर्जन स्थळं आहेत त्याची पाहणी केली. त्या दृष्टीनं सर्वच विभागांनी ज्या काही दक्षता घ्यावायच्या आहेत त्याबाबत देखील सर्वांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जे काही खाली आलेल्या वायर्स आहेत त्या उंचावून घेणं असेल, रोडची किरकोळ दुरुस्ती असेल, रस्त्यामध्ये किंवा मिरवणूक मार्गावर येणारे जे काही धार्मिक स्थळं आहे त्या ठिकाणी घ्यावयाची दक्षता असेल, या सर्व बाबींची पाहणी केलेली आहे. त्याशिवाय विसर्जनाच्या ठिकाणी योग्य ते बॅरिकेटिंग करणं आहे, निर्माल्याची सोय करणं आहे, त्या ठिकाणी योग्य ती प्रकाश व्यवस्था करणं किंवा लाईट लावणं आहे, बॅरिकेटिंग करणं आहे, स्विमर्स नेमणं आहे, जीवन रक्षक नेमणं आहे, त्या सर्वच बाबत पाहणी केलेली आहे आणि पालिका असेल किंवा अन्य सर्वच विभाग आहेत त्यांच्यासोबत योग्य ते समन्वय या दृष्टीने ठेवलेला आहे. याशिवाय हा उत्सव शांततेमध्ये साजरा व्हावा, उत्साहात परंतु शांततेत साजरा व्हावा या दृष्टीने आज संगमनेर शहरातून DYSP Sangamner, PI Sangamner शहर व त्यांचा सर्व स्टाफ, SRPFचं प्लाटून यांच्यासह रूट मार्च देखील काढण्यात आलेला आहे. आणि त्याचा उद्देश एवढाच आहे की पोलीस दल हे उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सतर्क आहे, अलर्ट आहे आणि कोणताही अनुचित प्रकार झाल्यास तो हाताळण्यास सक्षम आहे. या दृष्टीनं हा रूट मार्च देखील करण्यात आलेला आहे. त्याशिवाय जे काही बाहेरून आलेलं पोलीस बळ आहे त्यांनासुद्धा हा विसर्जन मार्ग माहिती व्हावा त्या दृष्टीनं हा रूट मार्च आपण घेतलेला आहे. याशिवाय संगमनेर शहरामध्ये जे काही मिरवणूक मार्ग आहे यावर मुख्यत्वे मानाचे एक 13 गणपती आहेत, त्यांचीसुद्धा जे आयोजक आहेत 13ही गणपती मंडळांचे, त्यांचीसुद्धा आत्ताच आम्ही एक बैठक या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये प्रत्येक मंडळाचा सुरुवातीची किंवा विसर्जन मिरवणूक सुरू करण्याची वेळ आणि मार्गामध्ये जे काही महत्त्वाचे 2-3 ठिकाणं आहेत त्यामध्ये गौंडीपुरा असेल किंवा मसयद बाबा चौक आहे, पुढे चावडी आहे आणि पालिका म्हणजे एंड आहे, मिरवणुकीचा शेवट आहे, याचा टायमिंग आपण ठरवून दिलेला आहे प्रत्येक मंडळाला आणि आपला प्रयत्न आहे की त्या दृष्टीनं प्रत्येक मंडळ तो टायमिंग फॉलो करेल आणि असं जर झालं, सर्वच मंडळांनी ही सूचना जर पालन केली तर नक्की प्रत्येक मंडळाला रात्री 12च्या आधी संपूर्ण मिरवणूक मार्गावर किंवा विसर्जन मार्गावर आपली मिरवणूक व्यवस्थितपणे साजरी करता येईल या दृष्टीनं आपण प्लॅनिंग यावर्षी केलेलं आहे. त्यामध्ये एक नंबरचं जे मंडळ आहे, सोमेश्वर तरुण मंडळ आहे, त्यांचा टायमिंग ते 7 वाजेपर्यंत पालिका क्रॉस करतील, पालिकेच्या पुढे जातील. आणि शेवटचं जे मंडळ आहे स्वामी विवेकानंद मित्र मंडळ, हे सुद्धा एक साधारणपणे 10:30 ते 11च्या दरम्यान पालिकेसमोर असेल. या दृष्टीनं आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि पोलीस प्रशासन आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी हे प्लॅनिंग फॉलो करतील अशी अपेक्षा आहे.